तुमच्या अंगात जे रक्त सळसळतं, तुमच्या धमनीत जे रक्त सळसळतं, तुमच्या मेंदूच्या विचारांची खळबळ माजते ती कुणामुळे? या गोष्टीचा विसर नको पडायला. मी संजय पाटील चालू असती, कारण हे संस्कार मला माझ्या आई वडिलांनी दिलेले तुमच्या समोर आहेत. बी पॉझिटिव्ह, कोणत्याही क्षणी हार मानू नका, न जाणे पुढचा क्षण हा परिवर्तनाचा असेल. विचित्र परिस्थिती आली म्हणून निष्क्रिय राहण्यात शहाणपण नाही, तर त्या परिस्थितीला सामोरे जाऊन त्या परिस्थितीतील परिवर्तन करण्याची क्षमता माणसाच्या मन, मेंदू आणि मनगटात आहे. कारण माणूस हा परिवर्तनशील प्राणी आहे. तेव्हा मित्रांनो, रात्रीच्या स्वप्नाने झपाटून जाण्यापेक्षा प्रकाशाच्या पाऊलाची चाहूल घेत जर तुम्ही वास्तव्याला सामोरे गेला तरच तुम्ही तुमच्या जीवनाच्या गडावरती कर्तृत्वाचे ध्वज फडकवाल. आणि हे फडकवण्याचं कार्य तुम्हाला लहानपणापासून शिकवलं तर या माऊलीने. तेव्हा या माऊलीला कधीही विसरू नका. स्वतः मागं बघा, पुढे बघा. पुढे तुम्ही कितीही परिवर्तन करत जा, भौतिक सुख तुमच्याकडे सगळं येऊ द्या, पण आई वडील तुम्हाला आयुष्यात कधीही मिळणार नाही. मी चालायला शिकलो, मी बोलायला शिकलो, मी वागायला शिकलो, मी धावायला शिकलो, मी माझं परिवर्तन करायला शिकलो. कुणामुळे शिकलो? असू द्यात कसलाही बाप, दारुडा बेवडा शिव्या देणारा, आईला मारझोड करणारा बाप तो बाप असतो. बाप एक आधार असतो. माऊली माऊली असते, आई आई असते. आईचा पाळणा आपण पिलेला असतो. आईचा टाहो, आईचं अंतकरण आपल्याला माहिती नसतं. ते अंतकरण जाणून घेण्याची क्रिया आपल्याकडे आली पाहिजे. आपण आपल्या लहानग्या मुलांना जसं सांभाळतो ना, त्यापेक्षाही किती कोडा कौतुकानं त्या काळात आपल्याला आपल्या आई वडिलांनी सांभाळलेलं असतं. धाडस शिकवलेलं असतं ते आपल्या आई वडिलांनी. चांगले संस्कार शिकवलेले असतात ते आपल्या आई वडिलांनी. कुठलाच बाप आणि कुठलीच आई तुम्हाला कधीही वाईट शिकवणार नाही. उगाचच फक्त समाजातली लोक बसतात, बोलतात की ह्याच्या आई वडिलांनी याला वाईट शिकवलं, त्यामुळे याचा दृष्टिकोन बदललाय. विचार करा, स्वतःच्या बाबतीत विचार करा. तीन सेकंद, दहा सेकंद डोळे झाका, पटपट पटपट पट मोठा विचार करा की तुम्ही पाठीमागे जा, तुम्ही लहान होता, दुरू दुरू धावत होता, धावता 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 तुम्ही हळूहळू मोठे झाला. तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी कुठले वाईट संस्कार शिकवले हे पहिल्यांदा आचरणात आणा, याचा पहिल्यांदा अभ्यास करा. कुठलीच माऊली, कुठलाच बाप कधी वाईट नसतो, कुठलीच माता कधी वाईट नसते. ठीक आहे, क्वचित कदाचित समाजातली दोन टक्के माणसं तशी असतील, कारण त्यांच्यावर तशा पद्धतीचा प्रसंग असेल, दोन वेळचं किमान अन्न खायला मिळत नसेल, किंवा त्यांना कोण चाकरीला, मजुरीला, मोलमजुरीला बोलवत नसेल, म्हणून काही चोरी मारी गोष्टी काही करत असतील, ते ठीक आहे. माणूसच कसं आहे बघा ना.